आरव, चल आज आपली अडथळ्यांची शर्यत सुरू करूया. बघ, त्या खुर्चीखाली कोणता क्रमांक आहे? हा 3 आहे आई. मी सरपटून जातो झपाट्यानं. वा, आता गादीवर 7 आहे. काय करशील? 7 उड्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. छान. आता 5 जुळव जा आणि त्याचा रंग सांग. हा पिवळा आहे. 5 माझा आवडता. खूप छान खेळलास. आता सर्व क्रमांक एकदा सांग बघू. 3, 5, 7. मस्त मजा आली आई. शाबास.